दोन खासदार, दोन आमदार, प्रशासक मंडळ दमदार, खंडोबाच्या विकास काम मात्र कागदावर. बारा किलोमीटरचा रस्ता पन्नास वर्षापासून घोषणा. एळकोट एळकोट जय मल्हार. दक्षिण भारतातील काशी समजल्या जाणाऱ्या व लाखो भाविकांचे दैवत असलेल्या माळेगाव खंडोबा येथील देवस्थान यात्रेची सध्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेतातील कामे संपल्याच्या नंतर ही यात्रा येत असते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी याप्रमाणे माळेगावच्या खंडोबाची यात्रा यावर्षी म्हणजे नवव्या वर्षात येत असून दिनांक दहा जानेवारी रोजी देवस्वारी खंडोबाची पालखी निघणार आहे. म्हणून एक महिन्यापासूनच प्रशासनाच्या वतीने यात्रेच्या देखभालीची व पुढील कारवायाच्या कामाविषयी बैठका घेतल्या जातात. ही पहिली बैठक नांदेड इथे होत असते, पण यावर्षी नांदेड जिल्हा परिषद प्रशासकीय मंडळाने म्हणजे सध्या हे जिल्हा परिषद प्रशासकांच्या ताब्यात असल्यामुळे व दमदार अशा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी आपला अधिकार वापरून पहिले काम केले. ते साठ वर्षापासून हे काम कोणाशी जमले नाही, ते करून दाखवलं. म्हणजे शंभर एकर गायरानावर अतिक्रमण करणारे व दहा बाय दहाची जागा व इतर मोठी जागा इतर व्यापाऱ्यांना दाखवून हजारो रुपये कमवून घ्यायचे, तर काहींनी शेड वजा बांधकाम करून लाखो रुपये कमवले. या सर्वांवर मात करून प्रशासक मंडळाने ते अतिक्रमण जमीनदोस्त केले, तेही जेसीबीच्या वतीने. मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रशासक करनवाल यांना लाखो भाविक त्यांचे अभिनंदन करत आहेत व माळेगाव यात्रेने मोकळा श्वास घेतलाय. पण यात्रा जवळ आली म्हणजे वारूच्या अंगात येते तसे राजकीय नेत्यांच्या राजकीय वारे अंगात येऊन माळेगावची आठवण येते. मग पुढारी, खासदार, आमदार आपापल्या लवाजम्यासहित बैठका घेतात, अधिकाऱ्यांना सूचना देतात, हे करा ते करा. प्रत्येक खात्याचे अधिकारी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी याप्रमाणे वागत असतात. यात्रा म्हणजे विकास येतो. काही आमदारांनी आपापल्या परीने खंडोबा यात्रेच्या विकासाची कामे केली, पर्यटनाचा दर्जा मिळवून दिला व अनेक इमारती या ठिकाणी उभ्या राहिल्या. पालखी मार्गाचा रस्ता पक्का झाला व इतर रस्ते पण पक्के झाले. ज्या ठिकाणाहून मुख्य पालखी निघते ते मानकरी रिसनगावचे नाईक यांच्या गावाहून रिसनगाव ते माळेगाव हा बारा किलोमीटर अंतराचा रस्ता पक्का झाला नाही. याकडे अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा काही होत नाही, कारण मुख्य पालखी निघते त्या रस्त्यावरून पालखीसोबत असणारे भाविक संध्याकाळी तसेच दगड धोंडे काट्या कुपाटी तुडवीत पालखी घेऊन माळेगावकडे येतात. त्या रस्त्यावर अंधार असतो, तसेच मशाल लावून ही पालखी माळेगावला येते, मुक्कामावर राहते व दुसऱ्या दिवशी पालखी निघते. गाजावाजा करून व तक्रारी करून अखेर पालखीच्या मानकऱ्यांना माळेगाव इथे निवासस्थान बांधून देण्यात आले. हे काम खासदार प्रतापसिंह पाटील चिखलीकर व आमदार श्याम सुंदर शिंदे यांनी केले. हे विशेष. पण आता अनेक विकास कामांविषयी धडपड चालू आहे. निमंत्रण पत्रिकेवरून मानापानाचं नाटक सुरू होईल म्हणून अनेक बैठका झाल्या व होतील. बैठक प्रशासनाने घेतली, दुसरी बैठक आमदाराने घेतली, तर मला बैठकीला बोलवलं नाही म्हणून एका आमदाराने नाराजी व्यक्त केली. तर आता आज एकवीस डिसेंबर रोजी बैठक दोन खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माळेगाव इथे होणार आहे.
मग या बैठकीमध्ये काय काय ठरणार याकडे अधिकारी वर्गाचं लक्ष लागून आहे. यामध्ये दिवाबत्ती, पाणी पुरवठा, रंगरंगाटी, कुस्त्याचा फड, लावणीचा फड, लोकनाट्य व अनेक यात्रेच्या विकासाविषयी बैठक होणार आहे. अनेक विकास कामे कागदावर आहेत, रस्ता मात्र महत्त्वाचा आहे म्हणून या बैठकीस दोन खासदार, दोन आमदार, एक प्रशासकीय मंडळ यांच्या गिनतीला राहणार, प्रसिद्ध होणार. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, माळेगाव यात्रा, Loha Nanded. ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे.